नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. कोकणवासीय महासंघ पुणे शहर हडपसर विभागाच्या वतीने स्नेहमेळावा, समाज गौरव पुरस्कार, पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान, ज्येष्ठ नागरिक सत्कार, महिलांसाठी पैठणी, ताट, वाटी, ग्लास, चमचे स्वरूपात वाण वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन कोकणवासीय महासंघ पुणे शहर कार्याध्यक्ष, महाड विधानसभा शिवसेना संपर्क प्रमुख अजयदादा सकपाळ, विभागाध्यक्ष बाळासाहेब खरोसे, महिला विभागाध्यक्षा मनीषा खरात यांनी केले. यावेळी सुभाष पवार, प्रभाकर कदम, मधुकर महाडिक यांना समाज गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर माजी PI Bhargava Wadkar, police उपनिरीक्षक श्रीकृष्ण गवससाहेब यांना विशेष पाहुणे म्हणून सन्मानित करण्यात आले. तर सहदेव सकपाळ, दगडू सकपाळ, शांताराम पवार, पांडुरंग खरोसे, जिजाबा चव्हाण, हरिश्चंद्र जाधव, शरद महाडिक, विठ्ठल वरक यांना ज्येष्ठ नागरिक म्हणून सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष तुकाराम जाधव, उद्योजक किसनदादा भोसले, नगरसेवक संजयजी भोसले, राजश्री शिर्के, विजय देशमुख, नितीन गावंडे, संजय सपकाळ, दशरथ माठवणकर, संजय शिर्के, अरविंद महापदी, मुकेश पोटे, उत्तम महाडिक, एकनाथ वरक, गिरीश मोरे, निलेश पवार, दत्तात्रय जाधव, प्रकाश जाधव, वनिता खरोसे, अश्विनी पवार, स्मिता मोरे, रेश्मा खरात, रिया परब आदी मान्यवर उपस्थित होते.